बहुजन समाजाच्या सन्मानासाठी हिंदू बहुजन सन्मान यात्रा, आमदार योगेश टिळेकर यांचं वक्तव्य. फटाक्यांच्या आतिषबाजीत साताऱ्यात जोरदार स्वागत, लोकवृत्त कार्यालयास सदिच्छा भेट. भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांच्या संकल्पनेतील हिंदू बहुजन सन्मान यात्रेचे साताऱ्यात जोरदार स्वागत करण्यात आले. दरम्यान बहुजन समाजातील अनेक वंचित घटकांना सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरिता या सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आल्याचे आमदार योगेश टिळेकर यांनी सांगितले. सातारा दौऱ्यावर असताना त्यांनी लोकवृत्त कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते.
ओबीसी समाजाचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष करतात, पक्षाचे नेते करतात, परंतु साताऱ्यामध्ये आज ही हिंदू बहुजन सन्मान यात्रा आलेली आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर आहेत. ते संपूर्ण महाराष्ट्रभर हा दौरा करणार आहेत. बहुजनांचे प्रश्न असतील ते समजून घेत आहेत आणि आज लोकवृत्तच्या आपल्या कार्यालयात आलेले आहेत. प्रथमतः योगेशजी, मी स्वागत करतो. काय सांगाल आपल्या या यात्रेबद्दल?
प्रथम मी लोकवृत्त या न्यूज चॅनलला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. साताऱ्यात आल्यानंतर आपली ख्याती, आपलं नाव निश्चित मला कार्यकर्त्यांकडनं सुचवलं गेलं की आपली भेट घ्यावी, एक चांगल्या वृत्तपत्राच्या वाहिनीला आपण जावं, भेट द्यावी या भूमिकेतनं मी आलो. खरं तर मी हिंदू बहुजन सन्मान यात्रा या यात्रेच्या माध्यमातून काल नायगाव, जिथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचं जन्मगाव आहे, तिकडनं सुरुवात करून आज छत्रपती शिवरायांच्या या भूमीमध्ये अभिवादन करण्यासाठी आलो. आपल्या सर्वांना माहिती आहे की या माझ्या महायुती सरकारनं या बहुजनांचा सन्मान केलेला आहे. म्हणजे 60-60 वर्ष महाराष्ट्रातल्या ओबीसी समाज बांधवांसाठीचं पहिलं ओबीसी मंत्रालय जर कोणी चालू केलं असेल तर या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. ओबीसी समाज बांधवांचा जो वारसा आहे, जो विचार आहे, याला सन्मानित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या महायुती सरकारने केलं. मग या पद्धतीनं काल भिडेवाड्याचं भूमिपूजन असेल, आरणसारख्या ठिकाणचं तीर्थक्षेत्र असेल, आमची पोहरादेवी सारख्या तीर्थक्षेत्र असेल, जे जे आमची विरासत आहे, वारसा आहे, यांना सन्मानित करण्याचं काम या महायुती सरकारनं केलं. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जो मायक्रो ओबीसी आहे, ज्याचं पोट हातावरती आहे, त्याला उन्नत करण्यासाठीचा विचार या सरकारच्या भूमिकेतनं आला. मग आमचं काल परवा झालेलं आमचं सोनार समाजाचं महामंडळ असेल, कुंभार समाजाचं असेल, आर्य विश्व समाजाचं असेल, धनगर समाजासंदर्भातली भूमिका असेल, अशा मायक्रो ओबीसींच्या छोट्या छोट्या विषयामध्ये या समाजाला उन्नत करावं, महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्या मुलांसाठी काही ना काहीतरी रोजगाराची निर्मिती करावी. ज्या पद्धतीनं बार्टी आणि सारथीच्या माध्यमातून दलित आणि मराठा समाज बांधवांच्या मुलांच्या शिक्षणाची शिष्यवृत्ती दिली जाते, त्याच धर्तीवरती 60 वर्षानंतर पहिल्यांदा महाज्योतीची स्थापना या सरकारच्या माध्यमातून झाली.
मग परदेशी जो विद्यार्थी जायचा तो पूर्वी 10 विद्यार्थी या राज्यात जायचे, आता आज 50 विद्यार्थी जात आहेत. आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये 72 ठिकाणी मुलांचे आणि मुलींचे ओबीसी समाजाचे वसतिगृह झाले. मग या सगळ्या छोट्या छोट्या विषयामध्ये हे सरकार काम करत आहे. आणि मुळामध्ये ओबीसी समाज जो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये ज्याची भागीदारी आहे, ज्या बहुजनांच्या शौर्यावरती त्यागावरती हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, तो बहुजन समाज आताच्या राजकारणामध्ये जाती जातीमध्ये दुभवण्याचं काम काही राजकीय लोक करतायत. त्यांना सांगण्यासाठी आलोय की हा हिंदू समाज जाती जातीमध्ये नाही तर मूळ ओबीसी हा हिंदुत्वाचा धागा आहे. सगळ्यांना एकत्र येऊन आपण पहिली भूमिका आपली हिंदुत्वाची आहे, मग आपण आपल्या जातीचे वारसदार आहोत. आणि मग या भूमिकेतनं महाराष्ट्रात मी फिरणार आहे. आत्ताच्या राजकारणामध्ये छोट्या छोट्या मायक्रो ओबीसी जातींना घाबरवण्याची स्थिती आहे, त्यांना त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण केली जाते, तुमचं कोणीतरी हिरावून घेतोय असं दाखवलं जातंय आणि आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतायत. मग अशा वेळेस या मायक्रो ओबीसींच्या मागे, ओबीसी समाजाच्या मागे भक्कमपणे भारतीय जनता पक्ष महायुती सरकार आहे, यासाठी मी त्या ठिकाणी गेलो. खरं तर आपल्याला माहिती आहे की 40-40 वर्षाच्या ओबीसींच्या राजकीय लढा आपण सर्वांनी लढला.
बरोबर.
1952 सालापासून 1992 पर्यंत हे आरक्षण कुणीच आपल्याला देऊ शकलं नाही.
नाही.
त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाचे मारेकरी काँग्रेसच आहे, त्याला सहकार्य करणारे, त्याला पुढे आणण्याचं काम भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने केलेलं आहे. आणि ती भूमिका घेऊन मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय. मी एका छोट्या जातीसाठी नव्हे, एका ओबीसी समाजासाठी नव्हे, तर हिंदुत्व हा ओबीसींचा धागा आहे, त्या भूमिकेतनं या ठिकाणी जातोय.
अच्छा.
कारण तुम्ही पाहत असाल की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि शिवरायांच्या ज्या अवतीभोवती जे काय खाजगी अंगरक्षक होते हे बहुजन होते.
बरोबर. अगदी बरोबर.
इतका विश्वास महाराजांनी या समाज बांधवावरती दाखवला. ज्या महाराष्ट्राची परंपरा पांडुरंगाची आहे, लाखो वारकरी शेकडो वर्षे पांडुरंगाला भेटायला जातात, त्या पांडुरंगाच्या अंगाखांद्यावरती सगळे बहुजनांचे संत आहेत.
बरोबर. बरोबर.
अगदी तुकोबापासनं, नामदेवापासनं, चोखामेळा, नरहरी सोनारापासून सावता महाराजापर्यंत. त्यामुळे हे हिंदुत्व या बहुजनांनी टिकून ठेवलेलं आहे आणि तो आपला मूळचा गाभा आहे. जाती जातीमध्ये न विखरता एका भूमिकेतनं आपण पुढे जावं ही माझी भूमिका आहे आणि ती लोकांपर्यंत मी पोहोचवणार आहे.
आता योगेश, एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. ओबीसी आणि मराठा संघर्ष इतका विकोपाला पेटलेला आहे आणि आता तुम्ही ठीक आहे, तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचे आमदार आहात, परंतु मराठा आरक्षणाला विरोध ही भारतीय जनता पार्टी आणि थेट देवेंद्र फडणवीसांचा विरोध आहे, एक नेरेटिव्ह पसरलं गेलेलं आहे. त्या बाबतीत नेमकी तुमची ओबीसी नेते म्हणून काय भूमिका आहे?
अगं मुळामध्ये ही मागची लोकसभेची निवडणूक याच खोट्या नेरेटिव्हवरती झाली.
बरोबर.
साहेब, तुम्ही सुद्धा पत्रकारितेमध्ये अनेक वर्ष काम करता.
1982 साली अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून पहिलं बलिदान मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दिलं गेलं.
बरोबर.
1982 ते 2014 या 42-43 वर्षामध्ये याच्याबद्दल कुणी काम करू शकलं नाही. या 40-42 वर्षामध्ये अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री या ठिकाणी होऊन गेले, एकानेही या विषयावरती चर्चा निर्माण केली नाही. परंतु आदरणीय देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर मी त्या सभागृहाचा साक्षीदार आहे. आम्ही राज्याचा गायकवाड मागासवर्गीय आयोग नेमला, त्याचा अहवाल आम्ही तर घेतला, तो अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकारला, सभागृहाने स्वीकारला आणि 13% मराठा समाजाचं आर्थिक निकषावरचं आरक्षण आम्ही दिलं. हायकोर्टामध्ये सुद्धा टिकलं, सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला नाही. 16 महिने ते आरक्षण या राज्यामध्ये चालू राहिलं. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षानं मराठा समाज बांधवांची जी भूमिका आहे की गोर गरीब मराठा समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे, यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच काम केलं. बाकी फक्त समाजाचे नेते झाले, परंतु समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. दुर्दैवानं महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जी बाजू सुप्रीम कोर्टामध्ये या आरक्षणाची मांडण्याची आवश्यकता होती ती ठाकरे सरकारने न मांडल्यानं समोर मिळालेलं 40-45 वर्षाचा संघर्षाचं आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा ते आरक्षण गेलं. आणि आजही पुन्हा आमचं महायुती सरकारनंतर 10% आरक्षण आम्ही दिलेलं आहे, ते चालू आहे, त्यालाही स्टे बसलेलं नाही. त्यामुळे मराठा समाजाचं हित पाहणारं एकमेव सरकार हे महायुतीचं आहे. एकमेव पक्ष ओबीसींचा जितका सन्मान करतोय तितकाच मराठा समाज बांधवांचा करणारं भाजप हा एकमेव पक्ष आहे.
आता आरक्षण आणि ओबीसी समाजातनं थोडंसं मी थोडंसं राजकीय प्रश्न आपल्याला विचारतो. आता महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टीला किती पोषक वातावरण असं वाटतं किंवा महायुतीला वाटतं? कारण का दुसऱ्या बाजूला अजितदादा आता नाराज आहेत. आपण स्वतः पुण्यातले आहात. जी आता आम्हाला माहिती मिळते अजितदादा महायुतीमध्ये नाराज आहेत, बाहेर पडतील आणि स्वतः स्वतंत्र सगळे 288 उमेदवार उभे करतील, याचा फटका महायुतीला येणाऱ्या काळात बसेल असं वाटतंय आपल्याला?
नाही, मुळामध्ये महायुती अतिशय भक्कमपणे काम करते. तुम्ही पाहिलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतामध्ये फार अंतर नाहीये, 2 लाखाचा फरक आहे, 0.30% पर्सेंटचा. एवढा खोटा नरेटिव्ह पसरून सुद्धा आरक्षणाच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा मुस्लिम समाज बांधवांमध्ये भारतीय जनता पक्ष महायुती नरेंद्र मोदी साहेबांबद्दल भीतीचं वातावरण पसरून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये फक्त 0.30%चा फरक पडलेला आहे, 2 लाख मतांचा फरक. या निवडणुकीमध्ये लोकांच्या लक्षात आलं की खोटं रेटून बोलल्यानंतर आपण काही गोष्टी ऐकल्या तर चांगलं सरकार येण्याचं राहून जाईल. मग महायुती सरकार मराठा समाजाचा विचार करतंय, ओबीसीचं करतंय, विकासाच्या विषयामध्ये अतिशय भक्कमपणे निर्णय करते, घेतलेले निर्णय अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करते. आणि दुसऱ्या बाजूला माझ्या माय माऊलींचा जो सन्मान या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून झाला, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून लाखो तरुणांना रोजगार निर्माण झाला. या सगळ्या विषयामध्ये जी लोकसभेची जी उडालेली धूळ होती ती आता खाली बसलेली आहे.
नाही, तुम्ही हे बोलत असाल तरी हे मला ठीक आहे, ही तुमची बाजू झाली, परंतु आता जी महाराष्ट्रामध्ये कंडिशन दिसते, त्या काल परवाचा जर विचार केला, हर्षवर्धन पाटलांसारखा मोठा माणूस, बबनदादा शिंदेसारखी व्यक्ती, हे सगळेजण भारतीय जनता पार्टी सोडून आज पुन्हा पवार साहेबांकडे, म्हणजे पवार साहेबांकडे येण्याचा ओघ वाढायला लागलेला आहे.
नाही, ज्या ठिकाणी बघा शेवटी युतीमध्ये आपण एखादा निर्णय करतो, तर मी दोन विधानसभेच्या निवडणुका लढल्या. एकदा आमची शिवसेना भाजपाची युती तुटल्यानंतर मला उमेदवारी मिळाली.
बरोबर.
शिवसेना भाजपाची युती झाल्यानंतर ती जागा भाजपाने जिंकल्यामुळे मला मिळाली.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा युतीचा निर्णय करतो त्यावेळेस ज्याने जिंकलेली जागा आहे ती त्याच पक्षाला मिळते. तिथे एखादा पक्ष त्या पक्षाचा उमेदवार बदली करावा का त्या त्या पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे ज्या जिंकलेल्या जागा शिंदे साहेबांच्या असतील, अजितदादांच्या असतील, भाजपच्या असतील, त्या त्या पक्षाकडे राहतील. मग अशा वेळेस एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की मला निवडणूक लढण्याची संधीच नाहीये, तर त्यांनी तो विचार केला असेल, तो त्यांच्या निवडणुकीचा विचार आहे, त्यांच्या स्वतःच्या भविष्याचा विचार आहे.
अच्छा, भविष्याचा विचार आहे.
परंतु भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही तिघेही हातात हात घालून या महायुती सरकारला पुन्हा अंमलात आणायचं आहे. खाली जरी काही तुम्हाला असं वाटत असेल तर नेते असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आम्ही एक भूमिका घेतली आहे. शिवसेनेशी आमचं 25 वर्षाचं नातं आहे, अजितदादांशी आमचं आता 2-2.5 वर्षाचं नातं आहे. पण आमची भूमिका पक्की आहे की सत्ता आपल्याला काही करून आणायची आहे, राज्यामध्ये जनतेच्या हिताचं सरकार आणायचं आहे. मग एका दोन ठिकाणी त्या गोष्टी होणारच आहेत, कारण ती जागा एखाद्या कार्यकर्ता 10-5 वर्ष निवडणूक लढण्यासाठी प्रयत्न करत असतो, ती जागा मिळत नसेल तर त्याचा तो निर्णय असतो की दुसऱ्या पक्षात जाऊन लढावं. परंतु आमची युती भक्कम आहे. आता शेवटी ज्याला जायचं तो त्याचा निर्णय असतो आणि भारतीय जनता पक्ष प्रत्येक कार्यकर्त्याला तयार करत असतो. 10-20 वर्ष त्याच्यावरती तो प्रयत्न करून खर्च करत असतो आणि तयार झालेला कार्यकर्ता टिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता विधान परिषद जाऊ शकला.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे आमदार योगेश टिळेकर, जे बहुजन सन्मान यात्रा कडून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. आता बहुजन सन्मान यात्रा ही ओबीसी मतांचं कन्व्हर्जन भाजप कितपत करेल हे येणारा काळ ठरवल आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पुन्हा महायुतीत येईल का नाही हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.
धन्यवाद.